मंडळी, आम्ही आलो आहे पुणे या ठिकाणी आणि आमचा जो आगामी सिनेमा येतोय त्या सिनेमाचा हिरो माझ्यासोबत आहे आणि तो म्हणला चला सर आपण पुणे शनिवारवाडा या ठिकाणी फिरून येऊ. आवी दादा काय म्हणशील?
अ, सरांना भेटून खूपच आनंद झाला. सर शूटसाठी आले होते इथं कोथरूडला आणि आज अ, निवांत होते, म्हटलं चला आपण अ, शनिवार वाडा तरी बघून येऊया, थोडं अ, पुणे दर्शन पण होईल त्यात, म्हणून आम्ही आता सध्या अ, शनिवार वाड्याला आहे. अ, बघूया इथून पुढं काय प्लॅनिंग असेल तर नक्कीच आपल्याला कळवूया काय असेल तर.
नक्कीच नक्कीच. आणि तुझा जो येणारा सिनेमा आहे आता आपण जे करतोय अं, सिनेमाचं शूटिंग, त्यात माझ्यासोबत तू काम केलंय, कसं वाटतंय तुला ते?
अ, सर अति महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला अ, म्हणजे की माझी भेटायची इच्छा पहिलीच होती आणि मनापासून एवढा आनंद वाटतोय की मी तुमच्यासोबत काम करतोय आणि एवढा की माझा अ, गगनात मावेना असा आनंद, अ, काय मला शब्दात अ, अ, हे करता येणार
क्या बात आहे, क्या बात, क्या बात. त्याला शब्द सुचणार नाही. त्याला असं म्हणायचं की आनंद जो आहे तो गगनात मावना आणि खरंच खऱ्या अर्थाने ज्याला आपण भेटण्याची इच्छा व्यक्त करतो आणि डिरेक्टली त्याच्यासोबत काम करायला भेटतं, हेच आपल्यासाठी खूप मोठं गिफ्ट असतं आणि हे गिफ्ट मला वाटतंय की आवी दादाला मिळालंय. तर हे आहे स्वरूप शनिवार वाड्याचं आणि आम्ही आहे शनिवार या शनिवार वाडा या ठिकाणी. तुम्ही इन्स्पिरेशन किंवा एक ऐतिहासिक स्थळ म्हणून ठरलेलं जे ठिकाण आहे ते म्हणजे शनिवार वाडा. आपल्यासोबत आपले साहेब पण आहेत.
या ताब्यात या काय मुलं मुली बाहेर बिगर कामात.
तसं आम हे आहेत आमचे मित्र अं, बाग बागाव सर.
बर बर बागाव बागाव पुणे महानगरपालिका सुरक्षा रक्षक.
क्या बात. तुमचं जे कार्य आहे ते तुम्ही
माझं कार्य इथं मी मुलं मुली शाळा कॉलेज बिगर कामाचे बंद केलं इथं त्यांच्या करिअरसाठी.
क्या बात आहे, हे खूप क्या बात, हे खूप गरजेचं,
त्यांच्या आईबाप तिकडे नोटा भरतात, तिकडे टाइमपास बंद केला यांचा.
क्या बात आहे.
त्यांनी शिक्षण.
अभी शनिवार वाड्यातला आतला जो काही नजारा आहे, आता पुण्यामध्ये आलोय म्हणल्यानंतर शनिवार वाड्यामध्ये थोडंसं फिरावं म्हणलं. तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या शनिवार वाड्याला, कारण हे ऐतिहासिक ठिकाण आहे. आणि आमच्यासोबत बरेचसे काय मित्रमंडळी मगाशी भेटली, याची तर ओळख मी मगाशी तुम्हाला करूनच दिली आहे. हा भावी हिरो आहे. आणि इथं काय अजून विशेष काय आहे का बघायचं काय एवढं? आता तो पुण्यात राहतो म्हणून.
नाही. अ, सध्या इथं बघायला तर काय नाही, अ, होतं तेवढं, पण आता जे आहे तेच व्यवस्थित ठेवलेलं आहे यांनी.
हम्म. हां.
अ, पहिले म्हणतायत म्हणजे यांच्या माहितीनुसार असं म्हणतायत की इथं पहिले अ, ते वाडा जळालेला आहे वगैरे हे ते, पण त्याचं तर मला असं कुठं काही दिसत नाही आहे.
हं.
ते याचं आपण म्हणू शकतो की फाउंडेशन वगैरे जे म्हणतात ना तेच मला तर इथं काही दिसतंय.
हं. हं.
याच्या व्यतिरिक्त इथं काय आत्तापर्यंत कित-, कित्येक वेळा आलो पण इथं काहीच नाही आणखी.
बर.
बरं वाटलं पुण्यात एकदा अं, म्हणजे योग असा साधून आणला तुम्ही की आमच्या पण मनात कित्येक दिवसापासूनची इच्छा होती की पुण्यात जायचं, पुण्यात जायचं आणि पुण्यात गेल्यानंतर शनिवार वाडा बघायचा, ही आमची इच्छा अखेरीस पूर्ण केली. त्याबद्दल मी तुमचा मनस्वी मनस्वी खूप खूप आभारी आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला अं, बरंचसं काय दाखवण्याजोगं आहे, परंतु शक्य होत नाही. बघा तिथं वरती ज- बरीचशी मंडळी आहे. आम्हाला चलना इथं जीवावर येत आणि तिथं कधी जायचं वरण वरून दाखवायचं, पण जे पण आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा एकदा बघा, हे सुंदर असं पुणे आणि पुण्यातील शनिवारवाडा आणि पुण्यातील प्रेमळ माणसं या ठिकाणी बघायला मिळते.